महाड नगरपालिकेचा प्रचार हा आता अंतिम टप्प्यात आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे एकमेव उमेदवार चेतन उर्फ बंटी पोटफोडे हे आपल्या बरोबर आहेत. तर नेमकं प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे आणि आपल्याला निवड निवडून निवडून येण्याची अपेक्षा काय आहे आणि त्यांचं विजन काय, या संदर्भामध्ये आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आपण एकमेव नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात आणि प्रतिस्पर्धी जर बघितलं, हे तगडं आव्हान त्या समोर उभं आहे. हे तगडं आव्हान असताना तुम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहे, तर नेमकं कशा प्रकारे सामोरं जात?
खरं तर सगळं आव्हान म्हणल्यावर त्या उमेदवारांचं मला आव्हान वाटतच नाही आणि त्यांच्या मागे असलेली जी शक्ती आहे, सन्माननीय खासदार साहेब असतील, सन्माननीय मंत्री महोदय असतील, ती त्यांची त्यांची लढाई करताना दिसत आहेत. म्हणजे निवडणूक हा विषय बाजूला राहिलाय आणि त्यांनी आपसातले काही उणीदुणी असतील, आपसातलाच काही हिशोब असेल तो काढण्यासाठी खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये ते उतरले. त्यांचे उमेदवार तुम्हाला कुठं त्यांचं विजन घेऊन किंवा महाड शहराचं विजन घेऊन दिसत नाही. फक्त म्हटलं जातं की ते महाड शहराचे कोणी माजी नगराध्यक्ष असतील, माजी उपनगराध्यक्ष असतील, पण लोकांच्या मध्ये त्यांची या पुढच्या दृष्टिकोनातून तेवढं विजन ठळकपणे मांडताना ते दिसत नाही. आणि माझ्या समोर कोण आहे हे म्हणण्यापेक्षा माझ्या मागे माझ्या जो पक्षाने जो विश्वास टाकलाय, त्याच्यानंतर महाविकास आघाडी जो माझ्यावर विश्वास टाकलाय आणि जनतेने मला या निवडणुकीमध्ये उतरलंय, हेच खऱ्या अर्थाने माझं यश आहे आणि तेच सगळ्यांना घेऊन मी पुढे जात आहे.
सुनील तटकरे असतील किंवा मंत्री भरत गोगावले असतील, यांनी प्रचारादरम्यान असा दावा केलेला आहे की महाडचा विकास आम्ही केलेला आहे, परंतु जनतेमधून देखील काही गोष्टी ऐकायला मिळत आहे की विकास केलेला पण आहे, अशा पण गोष्टी समोर येत आहेत. काही जनता अशी देखील म्हणते की विकास केलेलाच नाही, हे खोटे दावे करत आहे. तर त्याबाबत नेमकं आपण काय सांगता?
आता खरं तर विकासाची व्याख्या ते काय करतायत हे थोडं त्या पलीकडे जाऊन असं बोलीन की सिमेंट कॉन्क्रीटचे जे रोड आहेत शहरात त्याच्यावर डांबरीकरण केलं म्हणजे विकास होतो का? खोदलेली गटार आहेत जुनी, ती परत त्याच पद्धतीने परत बांधली जात आहेत, हा विकास आहे का? किंवा आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्यांना नवीन नवीन ठेके द्यायचे हा खरा विकास आहे का? तर त्यांची विकासाची व्याख्या मला काही समजत नाही. विकास जर करायचा असेल तर महाडचा सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे. त्या सर्वांगीण विकासामध्ये तरुणांचा बेरोजगारीचा प्रश्न असेल, महाडचे व्यापारीचा व्यापाऱ्यांचा प्रश्न असेल किंवा महाडमध्ये येणाऱ्या पर्यटन पर्यटकांचा प्रश्न असेल, हा खऱ्या अर्थाने जर सोडून महाड शहराला जर नवीन ओळख देण्याचा जर त्यांनी प्रयत्न केला असता तर खऱ्या अर्थाने त्यांनी विकास केला असता असं जनतेचं म्हणणं आलं असतं. पण हा विकास काय त्यांच्याकडून झालेला नाही. म्हणून वारंवार हात जोडून त्यांना जनतेच्या दारात की बाबा आम्हाला पुन्हा एकदा सत्ता द्या, आम्ही विकास करू, हे सांगण्याची त्यांच्यावर वेळ आली आहे.
तुम्ही या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून ठरवत आहात, जनतेसमोर जाताना तुम्ही नेमके कोणते विकासाचे मुद्दे घेऊन जाता?
विकासाचे मुद्दे म्हणजे महाड शहर कसं विकासापासून वंचितच आहे. जर बघायला गेला तर शिवाजी महाराजांसाठी म्हणजे राजधानीचं स्थळ असल्यामुळे जे शिवभक्त येतात त्यांची राहायची व्यवस्था नाही. कुठं भीमा अनुयायी येतात त्यांना त्यांची गैरसोय इथं कायम दिसते. आणि या सर्व पार्श्वभूमीवर महाड शहरातलं व्यापारीकरण जर बघायला गेलं तर व्यापारीकरण दिवसेंदिवस कमी होत जाते. त्याच्यासाठी ठोस असा निर्णय नगरपालिकेकडून घेतला जात नाही. त्यानंतर फेरीवाले महाड शहरामध्ये जे आहेत त्यांच्यासाठी कोणताही ठोस निर्णय किंवा त्यांना ज्या काही योजना द्यायला पाहिजेत त्या योजना कुठे दिल्या जात नाही. त्याचबरोबर महाड शहरातील काही जुनी वस्तीतली घरं आहेत त्यांच्यासाठी काही नगरपालिकेतून योजना द्यायला पाहिजे, त्या योजना कुठे दिल्या जात नाहीत. अशा अनेक प्रश्न आहेत. त्यानंतर ही नगरपालिका जी करावर चालते त्या कर खात्यामध्ये म्हणजे घरपट्टी आणि नळपट्टी विभागामध्ये अनेक नागरिकांचे प्रश्न दिवसेंदिवस प्रलंबित आहेत आणि त्याच्यामुळं घरपट्टी विभागावर त्यांच्या फेऱ्या मारून अक्षरशः ते थकले. तर असे जे छोटे मोठे प्रश्न नागरिकांना भेडसावत आहेत, सतावत आहेत, ते प्रश्न मी भविष्यात त्या पाच वर्षात पूर्णपणे सोडवीन असा दावा इथं मी करतो.
परंतु आपण हा मुद्दा घेऊन जनतेसमोर जात आहे, परंतु आपण नगराध्यक्ष पदासाठी एकमेव उमेदवार आहे. भविष्यात जर समजा निवडून तुम्ही आला, परंतु जे नगरसेवक असणार आहे ते मात्र तुमच्या विरोधी पक्षाचे असणार आहे, तर मात्र ते कसं काय तुम्ही निवडून आणणार?
खरं तर महाड हे ऐतिहासिक शहर म्हणून ओळखलं जातं आणि माझा विजय होईल हा ऐतिहासिक होईल याची नोंद संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये घेतली जाईल. आणि त्याच पार्श्वभूमीवर जे माझे सहकारी नगरसेवक त्या महाड शहरातून विविध पक्षातून जरी आले निवडून तरी त्यांची सर्वांची मतं त्या शहराच्या विकासासाठी मी घेईन आणि विकासाच्या माध्यमातून त्यांना जिथं जिथं बरोबर घ्यायचे आहे आणि जिथं त्यांच्याबरोबर मला काम करायला सोपं पडेल अशा सर्व विश्वासाने मी त्यांना सोबत घेईन. त्यामुळं महाडकर जनतेने त्यांना जो विश्वास दाखवलाय निवडून देण्यासाठी तर तो कुठेही तडा घालवणार नाही आणि तडा घालून देणारही नाही. अशा सगळ्यांना सोबत घेऊन महाड शहराचा सर्वांगीण विकास मी साधणार आहे.
पण आपल्या पक्षातर्फे मोठ्या नेत्याची या ठिकाणी सभा काही आयोजित होणार आहे.
ती चर्चा अजून चालू आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये शिवसेनेच्या नेत्यांपैकी कोणीतरी रॅलीसाठी किंवा ज्या काही कॉर्नर सभा आहेत त्यासाठी येण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. पण महाविकास आघाडी या माध्यमातून मी लढताना इतर पक्षाचे आमचे सहकारी पक्षाचे पण काही प्रमुख नेते येण्याचा विचार आमचा चालला आहे आणि प्रचारामध्ये कोणतीही कमतरता न करता लोकांपर्यंत पोहोचून हा विजय आम्ही मिळवल्याशिवाय शांत बसणार नाही असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
शेवटचा प्रश्न आहे, आपण निवडणुकीला सामोरे जात असताना महाडच्या जनतेला नेमकं काय आवाहन कराल?
महाडच्या जनतेला आवाहन करताना की मागच्या नगरपालिकेमध्ये मी ज्या पद्धतीने निवडून आलो होतो, माझ्या प्रभागामध्ये ज्या पद्धतीने मी विकास कामं केली, जी त्यांना मी आश्वासने दिली होती त्याची जी पूर्तता केली, त्याच पद्धतीने आताही नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये जी काही विकास कामाची आश्वासन म्हणण्यापेक्षा जी काही यादी तुम्ही मला द्याल ती यादी पूर्ण करण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करीन. आणि ह्याच्यामध्ये कुठेही राजकारण न करता फक्त माझा महाड शहर आणि महाड शहर हे कसं चांगल्या पद्धतीने तयार होईल यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करेन.
तर हे होते आपल्या बरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे एकमेव उमेदवार चेतन उर्फ बंटीपोटफोडे यांनी महाडच्या जनतेला देखील आवाहन केलेलं आहे की मी जर निवडून आलो तर मात्र तुम्ही जी यादी द्याल त्या यादीप्रमाणे मी कामे कामे करण्यास बांधील आहे. तर येणारा जे दोन तारखेला निवडणूक आहे आणि तीन तारखेला निकाल आहे, तर आपण नक्की पुढे पाहू की तीन तारखेला काय निकाल लागतो.